हॅलो, कैलासवासी लोकनेते अशोकरावजी भांगरे यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती लावण्यात येत आहे.
हो, मागवा ना तुम्ही.
या ठिकाणी कातळापूरचे पैलवान योगेश समीर खाटगीर शालेय नॅशनल याची निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे शिवडे येथील पैलवान रवींद्र माळी या दोघांची एकवीसशे रुपयाची या ठिकाणी आपण कुस्ती लावण्यात आलेली आहे. ही कुस्ती पण चितपट झाली पाहिजे. आपण सर्वांनी शांततेत पाहावी अशी आपल्या सर्वांना नम्र विनंती.
या ठिकाणी कैलासवासी लोकनेते आदरणीय अशोकराव भांगरे साहेब यांच्या स्मरणार्थ आदरणीय त्यांचे बंधू दिलीप शेठ भांगरे यांनी या ठिकाणी दोन हजार एकावन्न रुपयाची कुस्ती या ठिकाणी लावलेली आहे.
पाच सहा कुस्त्या पडल्या ते.
या ठिकाणी आपल्या दो समोर कातळापूरचे मल्ल आणि शिवडा शिवड्याचे मल्ल या ठिकाणी अतिशय उत्तम पद्धतीने या ठिकाणी हा त्यांचा खेळ आपल्या समोर दाखवत आहेत.
हा,
तरी सर्वांनी सहकार्य करायचे.
आकाश एक दोन तीन कुस्त्या होतील अजून. आवाज नाही येत रे. काय? ठीक कुस्ती. आवाज नाही येत ठेवू.
फिर फिरते राहा, फिरते.
नाही बा जमना ना.
तर बघा मित्रांनो, हा समीर खाडगीर हा पैलवान विजय झाले. तर अशा असतात मित्रांनो आमच्याकडे कुस्त्यांचा कार्यक्रम. असा आहे आमच्याकडचा आखाडा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे मात्र जाऊ नका. तर चला ते मित्रांनो, धन्यवाद. असेच तुम्हाला सगळे व्हिडिओ बघायला मिळतील.